पिंपळगाव इगतपुरीत 1 कोटी 56 लाखांचा गुटखा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. नाशिक जिल्ह्यातून अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन वाहनातून 1 कोटी 56 लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला. मुंबई आग्रा रोडवर पिंपळगाव आणि इगतपुरीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. सय्यद गफूर सय्यद गुरसाब मुल्ली, गुलबर्गा, कर्नाटक आणि कल्लू खान हकीम खान, राहणार मध्य प्रदेश अशी गुटखा वाहतूक करणाऱ्या संशयित ट्रक चालकांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की महामार्गावरून गुटखा वाहतूक होत आहे अशी माहिती पथकाला मिळाली. पथकाने न्यू अपना हॉटेलसमोर उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी केली असता 73,38,000चा गुटखा जप्त केला. सय्यद गफूरला अटक करण्यात आली. पिंपळगाव बसवंत येथे हॉटेलसमोर उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी करण्यात आली. ट्रकमधून 83,55,000चा गुटखा जप्त केला. वरिष्ठ निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद, मुख्य संपादक.